मित्रांनो, दैनंदिन जीवनामध्ये वेळेचं नियोजन किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला काही गोष्टीतून अनुभवाला मिळालंच असेल. तुमच्याकडं वेळेचं नियोजन कसं आहे? कारण की हल्ली या एक दीड वर्षामध्ये जे माझं वैयक्तिक जे वेळेचं नियोजन होतं ते कुठंतरी हुकत चाललं आहे, चुकत चाललं आहे. नेमकं कळत नाही मला हुकतंय कुठं, चुकतंय कुठं. कारण की वेळ हा खूप मौल्यवान आहे, खूप महत्त्वाचा आहे. कारण की एकदा गेलेली वेळ आयुष्यात परत कधीच येत नाही. म्हणून जो काही आपल्याकडे वेळ आहे त्या वेळेचा आपण सदुपयोग करावा व तो वेळ चांगल्या कामामध्ये किंवा आणखीन कसल्या तो बी योग्य कामामध्ये तो वेळ आपला जायला पाहिजेत. याच्यासाठी तुम्ही काय करता? आणि हल्ली माझं जे कामाचं जे नियोजन आहे, म्हणजे वेळेचं जे नियोजन आहे ते हुकत चाललं आहे, लांबत चाललं आहे. तर तुमच्याकडे काही सल्ला आहे का, तो कमेंट करून नक्की सांगा. आणि हल्ली आपले आतापर्यंतचे जे काही व्हिडिओ आपल्या सारथी महावरती येत होते आणि तुम्ही सर्वांनी जी एवढं काही प्रेम दिलं तर खरंच अगदी मनापासून तुमचे सर्वांचे धन्यवाद. असंच प्रेम निरंतर आपल्या सारथी महाला असू द्या. आणि हो, तुम्हाला आपल्या चॅनलवरती कोणते व्हिडिओ पाहायला आवडेल ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, लवकरच आपण एक न्यूज चॅनल सुरू करणार आहोत. तर तुम्हाला काय वाटतं, आपण ह्या न्यूज चॅनलची सुरुवात करायला पाहिजेत की आणखीन काही दिवस वाट पाहायला पाहिजेत किंवा आणखीन काही, तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा आम्हाला कमेंट करा. आणि हो, ह्या आपल्या सारथी महाचा प्रवास अगदी शून्यापासून तर इथपर्यंत तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आला. आणि हो, हे सहकार्य, स्नेह व प्रेम असेच असू द्या. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं वेळेचं नियोजन. आपल्याकडं आता काही दिवसापासून आपले लाँग व्हिडिओज खूप कमी झाले आहेत, पण नक्कीच निरंतर आपले असेच व्हिडिओ येत राहतील हे मी तुम्हाला शब्द देतो. आणि हो, आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओसुद्धा शेअर करा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अगदी वेगळ्या नवीन विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग.